बानू आणि श्री खंडोबा विवाहाची वेळ समीप आली होती. विधीच्या विधानाप्रमाणे जणू अद्भुत अशा परीक्षेचाच हा काळ होता. हे भविष्यात सर्वांना टळावं यासाठी तुम्हाला जीव सोडावा लागणार आहे, असं म्हणून श्री खंडेराय कळपातील एक एक मेंढी खडकावर आपटून मारू लागले. त्याचवेळी धनगर वस्तीवरील दोन गावकरी नदी किनारी आले असता घडणारा प्रकार बघून अवाक झाले.
आ अरे ह्यो खंडू करतोय तरी काय?
वय की, अरे म्हणाव तरी काय ह्याला?
चल वस्तीवर जाऊन सांगूया समजास मी. अरे येड लागलंय ह्या म्हाताऱ्याला. चल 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 लवकर.
ही बातमी बानूपर्यंत पोहोचते आणि बानू, आजा, आबा, शेवंताबाई आणि दोन्ही गावकरी इतर सर्व गावकऱ्यांसह नदीकाठी येतात. नजरेसमोर मरून पडलेल्या मेंढ्या बघून बानूला अतीव दुःख होते.
हा, कोण कुठला यो म्हातारा आणि बानूच्या समद्या मेंढ्या मारून टाकल्या की यानं. ये बानू, काय करणार आहेस ग आता?
आजा, अरे काय करावं आता? असं का केलं ह्या म्हाताऱ्यानं? तुमचा काय तंटा विंटा झालाय का काय?
ये खंडू, अरे का केलंस रे हे? अरे किती जीव लावला होता तुझ्यावर आणि तो केसाने गळा कापलास की रे माझा.
हा म्हातारा जेव्हा आपल्या वस्तीवर आला तेव्हा चोचक्यात गेला होता माझ्या. मी ऐकलीच म्हणायची याच्या संग, पण तेव्हा कोणी बी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. अरे अरे ज्या घरचं खाल्लं त्याच घरावर उठलास बाई.
अरे बघत काय नुसतं वडा त्या म्हाताऱ्याला.
असं कोण येतय मोर?
म्या येत मोर, घाबरते की काय तुला? का मारलीस माझी मेंढर? कशा पायी केलास हे पाप?
ये खंडू, म्या तुला जित्ता सोडणार नाही.
वस्तीवर परक्या माणसाला थारा द्यायची रीत नाही आपली. अरे अरे आता आम्ही जगायचं कसं र? ही मेंढर आमची धन काय? बोल की, का दात खिळी बसली तुझी?
अरे ह्याला झाडाला टांगू मग बोलल पटापटा बानुबाई.
ए, तुझ्या या तोंडानं नाव घेऊ नकस माझं, कळलं का तुला?
हा खंडू, तू बोल, नाहीतर ही लोक चित्ता सोडणार नाहीत बघ तुला. बानुबाईच्या 700 मेंढ्या म्या मारल्या. बानुबाईच्या मेलेल्या 700 मेंढ्या म्या पुण्यांदा जित्या करतो. पर आधी बानुबाईनं वचन द्यावं, त्या माझ्या संग लगीन करत्याल.
अरे ये म्हाताऱ्या, अरे स्वतःच वय तरी बघ, माझ्याशी लगीन करायचंय. अरे अरे माझ्या देवाला कळलं ना तर तुकडा करते तुझं.
खंडू, ह्यो पोर खेळ नाही, तसा बी समधी वस्ती तुला असं सोडणार नाही बघ. तेव्हा सांग, मेंढ्या का मारल्यास र? बानुबाईशी लगीन करायचं या. ए थांबावाईच, गडबड करू नका, कोणी बी ओरडायचं नाही. बानू, तू होय म्हण.
काय वय म्हणू? म्या नाही वय म्हणणार. हे बघ, माझा जीव गेला ना तरी बी मी तुला वय नाही म्हणणार.
अगं बानू, मला कळत नाही होय, मेलेल्या मेंढ्या जित्या होत्याल का? मला बी बघायचं या ह्यो काय करतो ते.
बानू, तू नुसतं होय म्हण.
आज आज या चंदनपुरी तुझा जीवच घेणार हाय म्या. अरे मेलेल्या मेंढ्या कवा जित्या होत्यात वय? आई, म्या वचन देते तुला, म्या तुझ्या संगत लगीन कर, पण आधी माझ्या समद्या मेंढ्या जित्या करून दाखव.
खंडूच्या रूपातील श्री खंडेराय शांत असतात. क्षणभर डोळे मिटून हात पुढे करतात. हातातील भंडारा श्री खंडेराय मरून पडलेल्या मेंढरांवर उधळतात आणि सगळ्या मेंढ्या पुन्हा जिवंत होतात. श्री खंडेराय सस्मित मुद्रेनं बानूकडं बघतात. घडलेल्या प्रकाराच्या धक्क्यातून बानू हळूहळू सावरते आणि तिला वास्तवाचं भान येतं.
हा? अरे बापा, अरे कसं झालं? काय बाणामध्ये केली यानं?
अरे अरे, कोण आहेस तरी कोण तू, हा?
बानून प्रश्न केला आणि मंगलवाद्यांचा गजर झाला. आसमंतात दिव्य प्रकाश पसरला आणि त्या प्रकाशातून दृष्टीला पडलं ते साक्षात शिवशंकराचा अवतार असलेल्या श्री खंडेरायाचं विराट रूप दर्शन. सादर केलेला देखावा जय मल्हार. सादर करते विघ्नहर्ता नूतन मित्र मंडळ.